शेतीच्या वादातून पत्नीस मारहाण झाल्याचं ऐकल्यानं पतीचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू. सुनगाव येथील घटना. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील सुनगाव गावातील रहिवासी असलेले अशोक शंकर ढगे यांचा हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं अकोला येथील ओझोन हॉस्पिटलमध्ये दुःखद निधन झाल्याची घटना दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी दुपारच्या दरम्यान घडली. सविस्तर वृत्त असे की सुनगाव येथील शेतकरी अशोक शंकर ढगे यांचं सुनगाव शेत शिवारातील सुनगाव भाग 1 मध्ये गट नंबर 179 शेत असून त्या शेतीचा वाद गेल्या कित्येक महिन्यांपासून चालू असून सध्या प्रकरण कोर्टात प्रलंबित आहे. दिनांक 2 एप्रिलच्या सकाळी अशोक ढगे यांच्या पत्नी कुसुम ढगे आणि मुलगा प्रतीक ढगे शेतामध्ये संत्र्याच्या झाडाला पाणी देण्यासाठी गेले होते. यावेळी प्रतीक ढगे आणि त्याची आई संत्र्याच्या झाडांच्या आळ्यामधील गवत कापून त्यांच्या शेताच्या धुरावर टाकत होते. त्यावेळी वसंत लक्ष्मण ताडे यांनी शेताच्या धुऱ्यावर गवत का टाकलं असं म्हणत प्रतीक ढगे यास काठीनं मारहाण केली. यावेळी त्याची आई कुसुम ढगे मुलाला वाचवण्यासाठी आली असता वसंत ताडे यांनी अशोक ढगे यांच्या पत्नी कुसुम ढगे यांचे केस पकडून ओढत नेलं, तसेच पायावर, मांडीवर, पाठीवर, हातावर काठीनं मारहाण केली, शिवीगाळही केली. त्यांच्या अंगावर बसून गळा घुटण्याचा प्रयत्न केला आणि दम दिला की जर शेताच्या धुऱ्यावर गवत टाकलं तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाला हातपाय तोडून जीवे मारून टाकण्याची धमकी दिली असल्याची माहिती जळगाव जामोद पोलीस स्टेशनला मृतक अशोक ढगे यांचा मुलगा प्रतीक यानं पोलिसांना दिली. तसेच गजानन लक्ष्मण ताडे, पवन वसंत ताडे यांनी सुद्धा शिवीगाळ करून जीवे मारणं धमकी दिल्याची माहिती प्रतीक ढगे यांनी पोलिसांना दिली. मारहाण झाल्याच्या घटनेची माहिती कोणीतरी अशोक ढगे यांना दूरध्वनीवरून सांगितल्यानं रक्तदाब वाढल्यानं हृदयविकाराचा झटका येऊन अशोक शंकर ढगे यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूस वसंत ताडे हे जबाबदार असल्याची तक्रार मुलगा प्रतीक ढगे यानं जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिली. त्याच्या तक्रारीवरून वसंत ताडे, गजानन ताडे, पवन ताडे, योगेश ताडे यांच्या विरोधामध्ये अपक्रमांक 203/2025 कलम 118(1), 115(2), 351(3), 352(3)(5) भारतीय न्यायसंहिता सह कलम अपंग व्यक्तीचा अधिकार अधिनियम 2016चे कलम 92अ, 92ब अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस नाईक इरफान शेख आणि संदीप रिंढे करत आहेत.